एक नंबर मित्रांनो, बघा, तिसरा खेकडा पण आपला भेटलेला आहे. एक नंबरची साईज आहे. हे बघा साईज बघा मित्रांनो, खतरनाक ओटा चिंबोर आलेला आपल्याला खेकडा. हे बघा दुसरा आपल्याला खेकडा भेटलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो आज आणि आपण होळामध्ये जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. तर आपण एक साधा एक सिम्पल आणि एक ट्रॅप बनवला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा साधा सिम्पल बनवला आहे आपण ट्रॅप. हे बघा अशी बरं आपण बॉटल घेतली आहे, कोल्ड्रिंकची मोठी असते ना जी, ती आपण बॉटल घेतली आणि त्याला ना असं बघ आपण ना खड्डे करून घेतले नाही. बघा इथे बघू शकता तुम्ही, आपण त्याला खड्डे करून घेतले अशा प्रकारे. आणि जी मागची बाजू आहे ना ती आपण कट करून घेतली आणि दुसऱ्या बोटाचं जे पुढचं असतं ना हे हे वाला हे पण कट करून आणि याच्या आतमध्ये घुसून आपण अशा प्रकारे ट्रॅप तयार केला आहे बघा, जेणेकरून खेकडा आतमध्ये गेला ना की परत आला नाही पाहिजे. आणि इथे आपण त्यासाठी चारा लावणार आहोत इथे. तर आपण इथे पण आपण त्यासाठी ना आपण हे केलं आहे, खड्डा केला इथे बघू शकता आपण. तर आपण इथे चारा लावणार आहोत आणि याच्यामध्ये जर खेकडा आतमध्ये शिरला ना तर रिटर्न बाहेर नाही येऊ शकत. हे बघा अशा प्रकारे आतमध्ये गेला ना की तो आतमध्येच राहील, बाहेर येऊ नाही शकत. अशा प्रकारे आपण एक साधा एक सिम्पल आहे ना बॉटलचा ट्रॅप बनवला आहे बघा अशा प्रकारे. तर आपल्याला असे सात ट्रॅप आहेत. हे बघा अशा प्रकारे आपल्याला सात ट्रॅप आहेत आणि हे आपण आता ना होळामध्ये लावणार आहोत रात्रीच्या. तर थोड्या वेळ संध्याकाळ होईलच, मग आपण जाणार होळामध्ये लावण्यासाठी. बघूया आपल्या या ट्रॅपमध्ये खेकडे येतात की नाही आपण बघणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपण ट्रॅप तयार केले. तर आपण रात्री बघूया आपण लावून, आणि रात्री लावणार आणि सकाळी आपण बघायला येणार आहोत ह्या ट्रॅपमध्ये आपल्याला खेकडे भेटतात की नाही. तर चला तर मित्रांनो आता जो ट्रॅप आपण बनवला आहे ना तो आपण आता लावतो इकडे पाण्यामध्ये. अशा प्रकारे बुडून मस्त की ना त्याला दगडी लावून घ्या आपण आरामात, जेणेकरून तो गेला नाही पाहिजे वाहून. पाणी भरपूर आहे मित्रांनो, मस्त की वाढलं आहे पाणी जास्त, पण लावण्याचा प्रयत्न करूया आपण. अशा प्रकारे मित्रांनो आपण आहे ना ट्रॅप लावत जाणार अशा ठिकाणी. चला तिसरा लावतो.
त्याच्या आतमध्ये लावतो आपण, जेणेकरून कोणाला दिसला नाही पाहिजे, कारण की ते रात्री ना पोरं फिरतात वरती. मित्रांनो आता परत एकदा आपण दुसरा ट्रॅप लावतोय. तो आता इथे वाहत्या पाण्यामध्ये लावतो आपण. अशा प्रकारे आपण त्याच्यावरती ना दगड ठेवतोय, जेणेकरून तो वाहून गेला नाही पाहिजे. दगड नाही काय? शुभ सकाळ मित्रांनो, आता सकाळच्या वाजले साडेसहा आणि आता परत आपण आलो व्हाळामध्ये. जे आपण जे गावी काल रात्री आपण जे ट्रॅप लावले ना खेकड्यांसाठी, ते आपण आता चेक करायला चाललो की त्याच्यामध्ये आपल्याला खेकडा आलाय की नाही. तर आता आपण चाललो व्हाळामध्ये, तुम्हाला दाखवतो खेकडे आले की नाही. चला आता आपल्यासोबत मा मामा आहे, बघू शकता तिकडे. आपण चाललो व्हाळामध्ये. काल ना मित्रांनो पाणी पण भरपूर वाढलेलं, तर बघूया आपल्याला खेकडे आलेत की नाही. तर आता आपण जाऊन आहे ना चेक करूया. तर चला खाऊ आपण जाऊया आता व्हाळामध्ये जाऊया. तर मित्रांनो आता ना आपण व्हाळामध्ये पोचलो आहे आणि आता पहिलाच ट्रॅप आहे ना आपण इथे खाली लावलेला आहे. तो आता काढून बघूया आपल्याला खेकडे आला की नाही त्याच्यामध्ये. पहिलाच आपण ट्रॅप आपण आता काढतोय. मित्रांनो पहिलाच ट्रॅप आपल्याला खाली गेला, खेकडा नाही. तर मित्रांनो अजून एक आपला ट्रॅप आहे इकडे, तो आता आपण चेक करूया. एक नंबर साईज बघा मित्रांनो, खतरनाक मोठा चिंबोर आलेला आपल्याला खेकडा म्हणजे. हा बघा मस्त मोठा साईज आलेला आहे. आपला ट्रॅप बाहेर सक्सेसफुल झालेला आहे. बघूया किती मोठा आहे, एक नंबर आहे मित्रांनो. त्याला खतरनाक असं आलेलं आहे आपल्या फाश्यामध्ये. हा बघा खेकडे साईज बघा मित्रांनो किती मोठे. मित्रांनो दुसरा ट्रॅप पण आपल्याला एक खाली गेला आपला. तर मित्रांनो अजून एक आपला ट्रॅप आहे इकडे लावला आपण, तो आता काढून बघूया आपल्या त्यामध्ये खेकडा आहे की नाही आपल्याला.
एक नंबर मित्रांनो, हे बघा दुसरा आपल्याला खेकडा भेटलेला आहे. हे बघा साईज बघा, खतरनाक एक नंबर साईज आहे आणि आपला ट्रॅप आणि सक्सेसफुल झालेला आहे. हे बघा साईज बघा मित्रांनो, एक नंबर अशी साईज आहे. दुसरा ट्रॅप पण आपला सक्सेसफुल झालेला आहे. अजून आपले दोन ट्रॅप बाकी आहे, ते आपण चेक करूया अजून. तर चला तर मित्रांनो अजून अजून एक आपला ट्रॅप बाकी आहे, इथे आपण एक लावला आहे, तो पण चेक करूया आपण. एक नंबर मित्रांनो, हे बघा तिसरा खेकडा पण आपला भेटलेला आहे. एक नंबर अशी साईज आहे. हे बघा साईज बघा मित्रांनो खेकड्याची, लगातार आपल्याला तीन खेकडे भेटलेले आहेत. हा तिसरा साईज बघा मित्रांनो, एक नंबरची साईज आहे. अजून आपला एक लास्ट ट्रॅप बाकी आहे, तो पण चेक करूया. तर मित्रांनो आता आपला काय लास्ट ट्रॅप बाकी आहे, तो आपण चेक करूया. बघा इथे लावलेला आपण तो, बघा त्यात पण भेटतो का आपल्याला. एक नंबर मित्रांनो, चौथा खेकडा भेटलाय, पण थोडा मीडियम साईज आहे, म्हणजे छोटा आहे जरा, बघू शकता. आपल्याला अजून एक चौथा खेकडा भेटलेला आहे आणि आपला ट्राय पण फुल सक्सेसफुल आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच करून आपल्याला ना चार खेकडे भेटलेले आहेत मस्त की मोठ्या साईजचे. हे बघा तुम्हाला घरी मी दाखवतो. हे बघा चला तर मित्रांनो आता आपण घरी आलो आणि तुम्हाला दाखवतो आपण किती खेकडे पकडले ते. हे बघा आपल्याला चार खेकडे भेटले. बघा लक्षात मीडियम साईजचा भेटले, मोठा साईज एक मोठे तीन छाटे छोटे आहेत मोठे, तीन छोटे आपल्याला भेटले, बघू शकता. जर आपला ट्राय पण सक्सेसफुल झालेला आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आपण अशाच नाही एका नवीन व्हिडिओमध्ये.